पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज सोलापूरचा दौरा आहे. सकाळी पावणे दहाच्या सुमारास मोदी सोलापूरमध्ये दाखल होतील. सोलापूरमधल्या कुंभारी येथे साकारण्यात आलेला रे नगर गृहनिर्माण संस्थेमधील पंधरा हजार घरांचं लोकार्पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. सोलापूरमधील कार्यक्रम झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी बंगळुरूकडे रवाना होतील. दरम्यान पंतप्रधान मोदींच्या या दौऱ्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्याविषयी कुंभारीमधून अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी आफताब शेख सध्या आपल्यासोबत आहेत. आफताब, आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे कोल्हापूरकरां माफ करा सोलापूरकरांसाठी. कशी तयारी आहे सध्या सोलापूरमध्ये, कसा बंदोबस्त आहे आणि आजचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दिवसभरातला सोलापूरमधला कार्यक्रम काय असेल?
अमोल, खरं तर सोलापूरमध्ये अतिशय थंडी पडलेली आहे, मात्र सोलापूरचं वातावरण राजकीयदृष्ट्या आज गरम असणार आहे. कारण केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी नाही तर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे देखील Solapur जिल्ह्यात आज वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं असणार आहेत. त्यामुळे सोलापूरचं राजकीय वातावरण हे आज आपल्याला गरम असलेलं पाहायला मिळेल. मी सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभास्थळाच्या जवळ आहे आणि ज्या ठिकाणी आपण बघताय की सकाळी पावणे अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन जे आहे ते सोलापुरातल्या कुंभारी येथील रेनगर परिसरामध्ये होईल. पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो सभा ठिकाणी लावण्यात आलेला आहे. जवळपास तीन हजार पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या रेनगर परिसरात आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, सचिव नितीन करीर यांच्यासह गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे रात्रीच सोलापूरमध्ये दाखल झालेले आहेत. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे देखील सोलापुरात दाखल झालेले आहेत आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सकाळी साडेनऊ वाजता हेलिकॉप्टरनं या रेनगरमध्ये आगमन होईल आणि दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पंतप्रधान रेनगरमध्ये हेलिकॉप्टरनं दाखल होतील. पंतप्रधान या ठिकाणी आल्यानंतर सुरुवातीला त्यांच्या जे रेनगरमधील डेमो हाऊसची पाहणी पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत. त्यानंतर योगा सेंटरचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते पार पडेल आणि त्यानंतर सभास्थळी मुख्य व्यासपीठावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी येतील. सुमारे दीड तासाचा हा संपूर्ण का कार्यक्रम असणार आहे. त्यासाठी जय्यत अशी तयारी जी आहे ती मागच्या काही दिवसांपासून सुरू होती. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासूनचं असंघटित कामगारांचं हे स्वप्न होतं की स्वतःच्या हक्काचं घर असावं. विडी कामगार असतील, यंत्रमाग कामगार असतील, या सर्वांसाठी साकारलेली ही तीस हजार घरं आहेत आणि त्यातल्या पंधरा हजार घरातला पहिल्या टप्पाचं लोकार्पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पार पडतंय. आणि भाजपचे कार्यकर्ते असतील, सगळे असंघटित हे सगळे कामगार असतील, या सगळ्यांमध्ये अत्यंत उत्सुकता आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूरला येणार आहेत आणि आता अवघे काही तास राहिलेले आहेत पंतप्रधानांच्या आगमनासाठी. त्यामुळं जय्यत अशी तयारी सभा ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अमोल.
आफताब, काही ठिकाणी आंदोलन सुद्धा होणार आहे अशी सुद्धा माहिती मिळते, त्या संदर्भात काय माहिती आहे?
अमोल, खरं तर काही संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिलेला होता. लिंगायत समन्वय समितीनं Solapur बंदची हाक दिलेली होती. मात्र Solapur चं जे स्थानिक प्रशासन आहे, जिल्हाधिकारी असतील, पोलीस आयुक्त असतील, पोलीस अधीक्षक असतील, या सगळ्यांनी या सगळ्या आंदोलकांशी चर्चा केली आणि कोणतंही आंदोलन होणार नाही याची पुरेपूर खबरदारी घेतलेली आहे. Solapur बंदची हाक देखील लिंगायत समाजानं मागं घेतलेली आहे. तर दुसरीकडं काही जे उग्र आंदोलन करणारे त्यांची जी पार्श्वभूमी आहे, असे जे राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, विशेषतः डी पी I सारखी संघटना असेल, काँग्रेसचे काही कार्यकर्ते असतील, यांना पोलिसांनी मध्यरात्रीच ताब्यात घेतलेलं आहे. याच्यामध्ये काँग्रेसचे शहरात युवक शहराध्यक्ष गणेश डोंगरे, डी पी आयचे प्रदेशाध्यक्ष सोहम लोंढे यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी रात्री घरातून ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना Solapur शहरातले विविध पोलीस स्टेशन असतील किंवा लॉजेस असतील या ठिकाणी त्यांना रात्रीपासून थांबवण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोणतंही आंदोलन होणार नाही याची पुरेपूर खबरदारी जी आहे ती पोलीस आणि प्रशासनानं या ठिकाणी घेतलेली पाहायला मिळते आहे. अमोल.
आफताब, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहिती संदर्भात. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज Solapur चा दौरा आहे. सकाळी पावणे अकराच्या सुमारास पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Solapur मध्ये दाखल होतील. Solapur आतल्या कुंभारीमध्ये साकारण्यात आलेल्या रे नगर गृहनिर्माण संस्थेमधील पंधरा हजार घरांचं लोकार्पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. Solapur मधला हा कार्यक्रम झाल्यानंतर पंतप्रधान पुढच्या कार्यक्रमासाठी बंगळुरूकडे रवाना होतील आणि त्यानंतर तमिळनाडूमध्ये सुद्धा त्यांच्या हस्ते अनेक विकास कामांचं लोकार्पण होणार आहे. दरम्यान Solapur मधला हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दौऱ्यासाठी सध्या पोलिसांनी तगडा बंदोबस्त सुद्धा तैनात केलेला आहे. ही त्याच ठिकाणची दृश्य आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.